तर पालघर जिल्ह्यातील डहाणू इथे राजकीय वर्तुळातनं एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अशोक धोडी हे मागील 8 दिवसांपासून बेपत्ता आहेत. पोलिसांनी धोडी यांचा सगळीकडे शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा कुठेही थांगपत्ता लागत नाहीये. अशोक धोडी अचानक गायब झाल्यानं स्थानिकांकडनं याचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. त्यांचा शोध पोलिसांकडनं घेतला जातोय. अशोक धोडी हे शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी डहाणू विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून काम पाहिलं होतं. ते मागील 8 दिवसापासून बेपत्ता आहेत. धोडी यांचं अपहरण झाल्याचा संशय कुटुंबियांना आहे. 20 जानेवारी रोजी अशोक धोडी यांनी आपल्या पत्नीला फोन करून डहाणूतून घरी येतोय असं सांगितलं होतं आणि त्यानंतर त्यांचा अचानक फोन बंद झाला. धोडी मात्र त्यानंतर कोणाच्या संपर्कात नाहीयेत. ते कारसह बेपत्ता झालेत. त्यामुळे घोलवड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. अशोक धोडी यांचा शोध घेतला जातोय. अधिक माहिती घेऊयात मनोज सातवी यांच्याकडनं. मनोज, काही अधिक माहिती मिळू शकलेली आहे का? पोलिसांनी काही सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास केलाय का?
प्रज्ञा, अशोक धोडी हे शिवसेना शिंदे गटाचे डहाणूचे नेते आहेत आणि गेल्या सोमवारपासून त्यांचं अपहरण झाल्याची त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार देखील केलेली आहे. मात्र पोलिसांकडून त्यांना पाहिजे असा प्रतिसाद मिळत नसल्याचा आरोप त्यांनी NDTVशी बोलताना केलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून धोडी हे गुजरात आणि महाराष्ट्राचा जो सीमावर्ती भाग आहे त्या ठिकाणी जो मुद्दा वाद सुरू आहे त्या वादावर अनेक वर्षांपासून लढतायत आणि त्यामुळं त्यांचं अपहरण झाल्याची शंका त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलेली आहे. या संदर्भात त्यांनी घोलवड पोलीस स्टेशनमध्ये रविवारीच तक्रार दाखल केलेली आहे. मात्र अद्याप त्यांचा कुठल्याही प्रकारे तपास हा लागलेला नाहीये. पोलीस या संदर्भात तपास करत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मात्र कुटुंबियांनी हा आरोप केल्यामुळं एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की अशोक धोडी ज्या म्हणजे बेपत्ता होण्याच्या अगोदर त्यांनी ते मुंबईत आलेले होते आणि त्यांनी त्यांच्या पत्नीला डहाणू येथून सांगितले होतं की मी घरी येत आहे. मात्र ते घरी आले नाहीयेत, घरापर्यंत पोहोचलेच नाहीयेत आणि त्यांची कार डहाणू येथे होती, ती त्यांच्या घराजवळ घराच्या आसपास येऊन ते गायब झालेले आहेत. त्या कारचा फोटो देखील आपल्याकडे मिळालेला आहे आणि कार सह ते अशोक धोडी हे बेपत्ता झाल्यामुळं त्यांच्या कुटुंबियामध्ये भीतीचं आणि संभ्रमाचं वातावरण आहे. नेमकं अशोक धोडी यांच्यासोबत काय झालेलं आहे याबाबत आता चर्चांना उधाण आलेलं आहे.
नक्कीच, आणि सध्या आपण बघतोय की पोलीसही तपास करतायत, मात्र कोणताही तपास अजून लागू शकलेला नाहीये. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मनोज.